पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
सकाळपासून बाहेर गेलेली मुलगी रात्री उशिराने घरी आली. मुलीच्या चिंतेने वडिलांनी तिला जाब विचारत रागाच्या भरात तिच्यावर हात उगारला. याचा राग आल्याने रात्रीच कोणाला न सांगता घराबाहेर पडत मुलीने विहिरीत उडी मारत आत्महत्या केली. सदरची घटना जळगाव शहरापासून जवळ असलेल्या खेडी या गावात घडली आहे. या घटनेमुळे आई वडिलांना धक्का बसला असून जळगाव तालुक्यातील खेडी गावातील प्रज्ञा रवींद्र शिंदे वयवर्ष सोळा असे मृत मुलीचे नाव आहे. प्रज्ञाचे वडील रवींद्र शिंदे हे सेंटरिंगचे काम करत असून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. दरम्यान अठरा जूनला सकाळी प्रज्ञा ही घरातून कोणालाही काही न सांगता घराबाहेर गेली होती. दिवसभर घरी न आल्याने प्रज्ञा रात्री रात्री आठला घरी परतली. चिंतेत असलेल्या आईवडिलांनी मुलगी घरी आल्यानंतर सुटकेचा निश्वास सोडला. तर घरी उशिराने आल्याने मुलीच्या वडिलांनी जाब विचारला. वडिलांनी तिला उशिरा येण्याबद्दल जाब विचारत वडिलकीच्या नात्याने तिच्यावर हात उगारला. मात्र मुलीला राग आला. आपल्यावर अविश्वास दाखवल्याच्या विचारातून रागाच्या भरात प्रज्ञा पुन्हा घरातून कोणालाही काही न सांगता निघून गेली. त्यानंतर तिने घरापासून काही अंतरावर असलेल्या जुन्या विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. इकडे तिच्या आई वडिलांनी शोध घेतला असता ती ग सापडून आली नाही. तर दुसऱ्या दिवशी दुपारी बाराच्या सुमारास प्रज्ञाचा मृतदेह विहिरीत तरंगताना काही जणांना दिसून आला. याबाबत तिच्या आई वडिलांना देखील माहिती देण्यात आली. त्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेत एकच आक्रोश केला. तर काही नागरिकांच्या मदतीने मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली असून शनीपेठ पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.